अप्पा भट भोजन करून झोपी गेले. झोपेत असताना त्यांच्याजवळ एक यतिपुरुष आला आणि त्यांना म्हणाला, चिंता करू नकोस, मी तुझ्या घरी स्वतः पुत्र म्हणून जन्म घेईन. अप्पा भटांना मागे 11-12व्या पिढीच्या दरम्यान श्रीपाद श्रीवल्लभ यांनी दिलेल्या आशीर्वादाची आठवण आली आणि सत्यता देखील पटली. या स्वप्नाने अप्पा भटांना जाग आली. संगमावर स्नानसंध्या आटोपून स्वप्नात झालेल्या दत्तदर्शनाने प्रसन्न चित्त होऊन नृसिंहवाडीतील दत्तदर्शन घेऊन स्वतःच्याच नादात अप्पा भट घरी जाणेस निघाले. श्री दत्तचरणी तल्लीन होऊन कोणाशीही न बोलता ते घरी पोहोचले. घरी आल्यानंतर अन्नपूर्णा देवींना त्यांनी वाडीत घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. अन्नपूर्णा देवींना मनस्वी आनंद.